कशा आहात तुम्ही सगळे? ब्लॉग कसा वाटतो, आवडतोय ना ब्लॉग? आजचा ट्रेनचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. सकाळ ते दुपारचापर्यंतच ठेवला मी, कारण की तो एक स्पेसिफिक म्हणून ठेवला मी, कारण की उद्या दसरा आणि आज ट्रेनमध्ये कशी पूजा होते ते मी तुम्हाला दाखवलं. आणि आता आपण चाललो आहे गरब्याला. गरब्याचा पण आजचा शेवटचा दिवस आहे. कुठे कुठे गरबा खेळतात, पण इथे दसऱ्याच्या दिवशी आपण जिथे चाललो आहे, म्हणजे आपण पहिल्या दिवशी गेलेलो तिथेच चाललो आहे. तिथे कसं नवरात्रीचे नऊ दिवस गरबा होता आणि दहाव्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी देवी विसर्जित होते. तर आज तिथे शेवटचा दिवस आणि गरबा आहे बारा वाजेपर्यंत. तर चला आपण तोच तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊया. आता आपण गरबाच्या इथं आलो आहे, तर चला तिथे जाऊया. गर्दी बघा किती आहे. ते पोलीस उभे आहेत आणि पुढे आपण आता चाललो. आजचा नंबर आहे.
एक दोन तीन चार, किशोर दादाची पोर हुशार.
एवढा मोठा पब्लिक नाचता इथे, एवढा मोठा ग्रुप बनवला आणि नाचतो आम्ही.
आप लोग इतना प्यार दिया हमको, जो अपना दस दिन से इतना बारिश में भी आप इधर आके डांडिया का डांस किया और आप इक्कीस साल से राम सेठ ठाकुर विचार मंच का इतना प्यार कर रहे हैं। सभी हमारा जो इधर देखने के लिए भी लोग आया, मंदिर में भी आया, डांडिया नाचने के लिए, सबको मेरा दिल से, मेरा परिवार का पूरा तरफ से आपको धन्यवाद। हमारा मंडल का अध्यक्ष किशोर और बाकी हमारा पूरा मंडल का लोग का तरफ से भी आपको धन्यवाद। और कल दसरा का सभी हमारा जो नवीन पनवेल का सभी भी भक्तों को मेरा दसरा का शुभेच्छा। और एक बात ऐसा है, हमारा मंडल का किशोर चौथमाल हमारा मंडल का अध्यक्ष है, हमारा शिवाजी भगत है, ये ग्राउंड बना से लेके सब हमारा अक्षय सिंह ने इतना मेहनत किया ये डांडिया के लिए, आपके लिए।
मध्ये चालू आहे बघा, पब्लिक सगळी उभी आहे अजून पण तशीच.
दूसरा हमारा अ, अ, वर्ष अ, निशा वाडकर मैडम, आशा अक्का, रत्नाकर अन्ना और अपना दाता साहब हमारा पंडित, दूसरा शरद धनगर,
आता थोडा वेळ तर चला बघूया काय करतात. गाणं लावतात की प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू करतात.
शरद धनगर.
ट्रेन चालू झाली, ट्रेन ट्रेडमार्क आहे दर.
वर्षीचा
मुकेश वरती मुकेश.
शेवटच्या दोन मिनिटासाठी गाणं लावलं.
या ठिकाणी जी स्कूटी आपल्याला देण्यात आलेली आहे, देण्यात आलेला आहे.
शेवटचं हे चालू आहे प्राईज गिफ्ट सेलिब्रेशन. त्यामध्ये गाडी आहे, स्कूटी आहे, सायकल आहे, खूप काय काय आहे.
लोक इथे गर्दी करतात, असं कसं द्या द्या.
हे बघा, दाखवतो तुम्हाला. टी व्ही आहे, तिरुपती बालाजी दाखवतो. चला एक मिनिट हा. हे बघा, मस्त दिसत आहेत ना. नंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळे.
हा, थोडे युवक कार्यकर्ते इथं कालच्या सारखी ड्युटी करायचे, नंतर वरती तुम्हाला मान सन्मान स्टेजवर देतो.
हे बघा,
या पहिलं ड्युटी करू आपण. युवक सगळे खाली उतरा. युवक पहिलं लहान मुलांना वरती घ्या. मी तुमचे चेहरे बघून एकेकाला बोलवतो. नाव लक्षात नाही आलं तर त्याला हात केला त्याने वरती यायचं.
ऋषी मुनी पण आहे.
अखंड तू पण खाली जा. रोहित उधर ना थोडासा बच्चे लोक पीछे लो.
मस्त दिसत आहेत ना. कसे दिसत आहेत दोघं पण, मस्त दिसत आहेत ना. Thank. यांनी गो डिजिटलचा संदेश दिलेला पूर्ण.
Go digital. चला आता आपण निघूया, जाऊया. यांचा म्हणजे प्राईस डिस्ट्रीब्युशन चालू आहे तिकडे, तर आपलं काय सध्या हे नाही, त्यामुळे निघूया. चला चला. आज हा शेवटचा, पुढच्या वर्षीपर्यंत इथं परत येणं होईल का ना होईल काय माहिती. चला पुढच्या वर्षीपर्यंत टाटा बाय बोल बाय बाय बोलायला लागेल या मैदानाला आपल्याला, कारण की कसं आहे गरबा खेळायला या मैदानात जायचं तर पुढच्या वर्षी आता पुन्हा. चला चला आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. नवरात्रीचे नऊ रात्र चांगला गेला, मस्त गेला. मी दाखवण्याचा प्रयत्न केला सगळं, तर तुम्ही मला सांगा कसं वाटलं नवरात्रीचे नऊ रात्रीचे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन गरबा प्लस देवी तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला, ते कसं वाटलं. आणि चला यापुढे आता दिवाळीची तयारी सुरू होईल, तर दिवाळीची तयारीचे पण व्हिडिओ बनवीन मी, ते तुम्हाला दाखवत जाईन कसं काय ते. पण आता पुरते तुर्तास आजची व्हिडिओ मी इथंच थांबवतो. तर भेटूया, टाटा बाय बाय, आणि उद्या नवीन काहीतरी घेऊन. चला बाय बाय.